भंडारा जिल्ह्यातील लाखनी ग्रामीण रुग्णालयात रुग्णाच्या जीवाशी खेळणारी गंभीर घटना समोर आली आहे. थंडी आणि तापाच्या आजारानं ग्रस्त असलेल्या एका रुग्णाला चक्क सफाई कामगारानं वैद्यकीय प्रशिक्षण नसतानाही सलाईन लावण्याचा प्रयत्न केला. त्याहून धक्कादायक बाब म्हणजे दुसऱ्या रुग्णाची वापरलेली दूषित सिरिंज त्यांना लावण्यात आली. या प्रकारानं रुग्णांमध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखनी ग्रामीण रुग्णालयात रुग्णाच्या जीवाशी खेळणारी गंभीर घटना समोर आली आहे. थंडी आणि तापाच्या आजारामुळं एका महिला रुग्णाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र इथल्या सफाई कामगारानं वैद्यकीय प्रशिक्षण नसतानाही त्यांना सलाईन लावण्याचा प्रयत्न केला. धक्कादायक बाब म्हणजे दुसऱ्या रुग्णाची वापरलेली दूषित सिरिंज त्यांना लावण्यात आली. या गैरप्रकारामुळे रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण झाला असून हेपेटायटिस किंवा इतर संसर्गजन्य आजाराची भीती व्यक्त केली जात आहे. पीडित रुग्णानं सलाईनबाबत विचारणा केली असता सफाई कामगारानं आरडाओरड करू नको, चुपचाप आपलं काम कर असं उद्धटपणे उत्तर दिलं आणि लावलेली सिरिंज काढून घेतली. वैद्यकीय उपचार ही डॉक्टर आणि परिचारिकांची जबाबदारी आहे. मात्र इथले डॉक्टर आणि परिचारिका काय करत होते असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर सफाई कामगारानं असा गैरप्रकार केल्यानं रुग्णालयातील व्यवस्थापनावर प्रश्न उपस्थित झाले आहे.
मला थंडी वगैरे वाजत होती, त्याच्यामुळे मी काल दुपारला 2-2:30च्या दरम्यान ॲडमिट झाली लाखनी ग्रामीण रुग्णालयामध्ये. तर मला इथं आल्यानंतर जे स्वीपर आहेत त्यांनी सलाईन लावली, बट त्यांनी दुसऱ्यांची यूज केलेली सिरीज मला लावली. त्यानंतर मी जेव्हा त्यांना प्रश्न केला की मला का बरं तुम्ही यूज केलेली सिरीज लावता म्हणून, तर ते म्हणाले की म्हणजे आम्ही कामात आहोत, दिसत नाही का तुला, चुपचाप बस, आपलं काम कर, असे म्हणजे रागवल्यासारखे एकदम वागले आणि माझी सिरीज काढून त्यांनी आपल्याजवळ ठेवली. आणि ते जसे दुसऱ्यांचे पण जसे BP घेत आहेत किंवा म्हणजे कुणाला दवाई वगैरे द्यायची आहे तर ते स्वीपरच देत आहेत, नर्स आणि डॉक्टर नाही देत आहेत.